आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. भारतातील सोळावी राष्ट्रीय जनगणना ही जातीय जनगणनेसह दोन हजार सत्तावीसमध्ये पूर्ण केली जाणार आहे. त्याआधी लडाख, जम्मू काश्मीर, हिमाचल आणि उत्तराखंडमध्ये एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस रोजी तर देशातील उर्वरित भागात दोन हजार सत्तावीसमध्ये जनगणना होणार आहे. ही आतापर्यंतची सोळावी आणि स्वातंत्र्यानंतरची आठवी जनगणना असून याआधी शेवटची जनगणना दोन हजार अकरामध्ये झाली होती. आषाढी वारी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली असून महाराष्ट्राच्या विविध भागांतून संतांच्या पालख्या पंढरपूरकडे मार्गक्रमण करत आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे दुसरे गोल रिंगण इंदापूरमधील कस्तुरबाई श्रीपती कदम विद्यालयाच्या मैदानावर काल संपन्न झाले. काल इंदापुरात पोहोचलेल्या पालखीचे पारंपरिक वाद्यांच्या गजरात स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी शेकडो वारकरी आणि भाविकांनी रिंगण सोहळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. राज्यातील सर्वात उंच पाच मजली इस्कॉनचे मंदिर नाशिकमध्ये साकारण्यात येते. काठे गल्लीतील जनरल वैद्यनगरमधील सध्याच्या मंदिरालगतच पन्नास हजार चौरस फूट जागेवर मंदिर उभारण्याचं काम सुरू आहे. इस्कॉनचं हे मंदिर नाशिकच्या पर्यटन नकाशावर एक महत्त्वाचं ठिकाण म्हणून उदयास येणार असून देश विदेशातील भाविकांमुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड आणि राष्ट्रीयतेची भावना निर्माण व्हावी या उद्देशानं राज्य शासन विविध उपक्रम राबवत आहे. या उपक्रमाअंतर्गत गडचिरोली जिल्ह्यातील दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना प्रेरणादायी आणि ज्ञानवर्धक गोष्टी वाचण्याची संधी देत एक हजार शाळांमध्ये भिंतीवरील पुस्तकालय प्रकल्प साकारण्यात येतोय. रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून पन्नास हजार पुस्तके उपलब्ध करून देण्यात आली असून सुमारे एक लाख विद्यार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. सीए दिनानिमित्त Institute of Chartered Accountants of इंडियाच्या नाशिक शाखेनं रविवारी आरोग्य जपण्याचा संदेश देण्यासाठी मॅरेथॉन घेतली आहे. दहा, पाच आणि तीन किलोमीटर अशी तीन गटांतील मॅरेथॉनमध्ये जवळपास तीनशे सीएंनी सहभाग नोंदवलाय. आरोग्य जपण्याचा संदेश त्यांनी दिलाय. सीए व्यावसायिकांच्या रोजच्याच धावपळीच्या जीवनात आरोग्याकडे लक्ष वेधण्यासाठी ही मॅरेथॉन घेण्यात आली आहे.
कोलकात्यातील राष्ट्रीय विज्ञान संग्रहालयानं हर घर संग्रहालय मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेद्वारे आम्ही देशातील अनामिक संग्राहकांना एकाच मंचावर आणण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून दुर्मिळ संग्रहांना राष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळेल, अशी माहिती संग्रहालयाच्या संचालकांनी दिली आहे. या उपक्रमामुळे विविध गोष्टींचा वैयक्तिक संग्रह करणाऱ्या तरुण पिढीला आणि त्यांच्या संग्रहाला व्यासपीठ मिळणार आहे. यातून इतरांना वस्तू जतनाची प्रेरणा देण्याचा उद्देश असल्याचं सांगण्यात आलंय. स्टेट बँक ऑफ इंडियानं सर्कल बेस्ड ऑफिसर पदासाठी भरती जाहीर केली असून या भरतीसाठीची अर्ज प्रक्रिया एकवीस जूनपासून पुन्हा सुरू करण्यात आली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आज म्हणजेच तीस जून असून उमेदवार अधिकृत वेबसाईटला भेट देऊन अर्ज करू शकतात. बर्कशायर हॅथवेचे सीईओ आणि गुंतवणूकदार वॉरेन बफेट यांनी त्यांच्या कंपनीचे सहा अब्ज डॉलर्स म्हणजेच सुमारे एकावन्न हजार तीनशे कोटी रुपये किमतीचे शेअर्स गेट्स फाउंडेशन आणि त्यांच्या कुटुंबातील चार धर्मादाय संस्थांना दान केले आहेत. हे त्यांचे आतापर्यंतचे सर्वात मोठे वार्षिक दान आहे. त्यांच्या या दातृत्वानं धर्मदाय संस्थांद्वारे चालणाऱ्या सामाजिक कामांना गती मिळाली आहे. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.